नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कापडापासून, जुन्या बेडशीटपासून, जुन्या साड्यापासून गोधडी शिवायचं काम करतो. अशाच मी आज नऊवारी साडीचा कवर लावून 3 गोधडे शिवलेले आहेत. तर चला आता तुम्हाला मी ह्या गोधड्या कशा शिवलेल्या आहेत त्या मी दाखवतो. तर हे पहा, हे आपण नऊवारी साडीचं कवर लावून या पद्धतीने ह्या गोधड्या शिवलेल्या आहेत. एकाच कस्टमरच्या या 3 गोधड्या होत्या. तर ह्या 3 गोधड्यांचं काम मी पूर्ण केलेलं आहे. आता मी तुम्हाला ही गोधडी ओपन करून दाखवतो की ही गोधडी आपली कशी झालेली आहे शिवून. तर ही पहा, ही गोधडीची फ्रंट साईड आहे. ही गोधडी जवळजवळ 8 फूट लांबीला आहे, 6 फूट रुंदीला आहे. याच गोधडीची आपण मागची बाजू पाहूयात. ही गोधडीची बॅक साईड आहे. बॅक साईड पण बघा किती सुंदर झालेली आहे या गोधडीची. नऊवारी साडीचा आपण या गोधडीला कव्हर लावलेला आहे. ही बघा, ही दुसरी गोधडी आहे. दुसऱ्या गोधडीला पण आपण नऊवारी साडीचा पाल लावलेला आहे. ही पण गोधडी खूप लांब आणि मोठी आहे. या गोधडीची आपण आता बॅक साईड पाहूयात. ही बॅक साईड आहे. ही पहा, ही तिसरी गोधडी आहे. हिला पण आपण नऊवारी साडीचाच कव्हर लावलेला आहे. ही गोधडी पण जवळजवळ 8 फूट लांबीला व 6 फूट रुंदीला आहे. या गोधडीची आपण आता बॅक साईड पाहूयात. तर हे पहा, ही बॅक साईड आहे त्या गोधडीची. अशा पद्धतीने मी आता एकाच कस्टमरच्या या 3 गोधड्या शिवलेल्या आहेत. तर मी गोधड्या कशा शिवल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा व असंच सपोर्ट करत राहा.